माझा नॅपकिन अनेकांना सलतोय, माझ्या नॅपकिनमध्ये जादू आहे, ती जादू मी तुम्हा सर्वांना सांगणार नाही, त्यात काय जादू आहे ती केवळ मीच करतो. हे स्टेटमेंट आहे एका आमदार साहेबांचं, महाडचे आमदार भरत शेठ गोगावलेंचं. सलग तीन टर्म नो विरोधक असणाऱ्या महाडच्या राजकारणात सध्या गोगावले म्हणजे शिवसेना अशी परिस्थिती आहे. हेच गोगावले शिवसेनेच्या बंडात शिंदेंना सामील झाले आणि यानंतर त्यांची राजकीय डिमांड वाढली. आमदार साहेबांना मंत्रिपदाची स्वप्न पडू लागली, पण मागून आलेली राष्ट्रवादी अनेक मलाईदार खाती घेऊन गेली, पण गोगावलेंचं मंत्रिपदाचं स्वप्न स्वप्नच राहिलं. आता विधानसभाही तोंडावरती आल्यात. गोगावलेंसाठी हा तसा आमदारकीचा चौकार मारण्याचा चान्स, पण याच वेळेस ते क्लीन बोल्ड होत आहेत की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि याला कारण ठरणार आहे तो महाडच्या राजकारणातला एक तरुणीचा चेहरा. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या तरुणीची आमदारकी जवळपास कन्फर्म समजली जाते. पण ही तरुणी नेमकी आहे तरी कोण? गोगावलेंच्या राजकारणावर आभाळ आणत आमदारकी खेचून आणण्याची धमक खरंच तिच्यात आहे का? त्याचाच हा इनडेप्थ आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या नेत्यांपैकी एक bharat gogawale, सरपंच ते आमदार आणि आता शिवसेनेतील बंडखोरी केलेल्या eknath shinde गटाचे प्रतोद असा त्यांचा राजकीय प्रवास. रायगडमध्ये पूर्वी माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले तर नंतर राष्ट्रवादीचे नेते sunil tatakre यांचा दबदबा. शेतकरी कामगार पक्षाचा सुद्धा एक गट रायगड जिल्ह्यात आहे. असं असतानाही भरत गोगावलेंनी जिल्ह्यात शिवसेनेची ताकद वाढवली आणि महाडमध्ये आपले पाय घट्ट रोवले. खरं तर mahad vidhansabha मतदारसंघ एकोणीसशे नव्वद पासूनच शिवसेनेकडे होता. एकोणीसशे नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव अशा सलग तीन वेळा प्रभाकर मोरे हे शिवसेनेचे आमदार महाडचं प्रतिनिधित्व करत असत. मात्र नंतर दोन हजार चार साली काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे माणिकराव जगताप यांनी हा मतदारसंघ शिवसेनेच्या हातातून हिसकावून घेतला. मात्र काँग्रेस राष्ट्रवादीला एकच कार्यकाळ या मतदारसंघात प्रतिनिधित्व करता आलं, कारण दोन हजार नऊ साली महाड मतदारसंघातून शिवसेनेनं भरत गोगावलेंना तिकीट दिलं आणि ते जिंकले देखील. दोन हजार नऊ नंतर दोन हजार चौदा आणि एकोणीस अशा सलग तीन वेळा भरत गोगावलेंनी महाडची आमदारकी एक हाती जिंकत हॅट्रिक साधली. माणिकराव जगतापांनी प्रत्येक वेळेस कडवी झुंज दिली, पण ते अपयशी ठरले. दरम्यानच्या काळात माणिकराव जगतापांच्या निधनानंतर महाडमध्ये गोगावलेंना म्हणावा असा कडवा प्रतिस्पर्धी उरला नाही. पण शिवसेनेत फूट पडणं, गोगावलेंचं शिंदे गटात जाणं यामुळे महाडमधली शिवसेना दुभंगली. गोगावलेंची ताकद कमी झाली. लोकसभा निवडणुकीत तर त्याचे दृश्य परिणाम पाहायला मिळाले. महाडमधूनच महायुतीचे उमेदवार sunil tatakre यांना गोगावले अवघं तीन हजारांचं निसटतं लीड देण्यात काठावर पास झाले. थोडक्यात गोगावलेंची आमदारकी येणाऱ्या विधानसभेला डेंजर झोनमध्ये आहे.
मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण, संविधान बदलाचं नरेटिव्ह, शहरी मतदारांनी फिरवलेली पाठ यांनी तर गोगावलेंचं टेन्शन वाढवलंयच, पण सर्वात जास्त टेन्शन वाढलंय ते म्हणजे ठाकरे गटातील एका नव्या चेहऱ्याने. होय, मी बोलतोय snehal jagtap यांच्याबद्दल. काँग्रेसचे नेते आणि महाडचे माजी आमदार माणिकराव जगताप यांचे कोरोना काळात निधन झाल्यानंतर त्यांचा राजकीय वारसा हाती घेतला तो त्यांच्या कन्या snehal jagtap यांनी. महाड नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष असलेल्या जगतापांनी शिवसेनेतील स्पेस लक्षात घेता ठाकरेंचं शिवबंधन हाती बांधलं आणि येणाऱ्या विधानसभेला shivsena विरुद्ध shivsena अशा नव्या संघर्षाला तोंड फोडलं. महिला आणि तरुण वर्गात स्नेहल जगतापांच्या नावाची चांगलीच क्रेज आहे. त्याला निष्ठावान शिवसैनिकांची साथ आणि महाविकास आघाडीची ताकद मिळाली तर snehal jagtap या महाडमधून आमदारकीचा गुलाल सहजपणे उधळू शकतात. महाड मतदारसंघ हा पोलादपूर आणि महाड अशा दोन तालुक्यांनी बनलाय. महाड आणि पोलादपूर अशी दोन निमशहरं वगळल्यास मतदारसंघात नव्वद ते पंच्याण्णव टक्के भाग हा ग्रामीण क्षेत्रात मोडतो. त्यामुळे मतदारसंघाची भौगोलिक रचनाही विस्तृत आहे. महाड पोलादपूरमध्ये एम I D C आहे. शेतीसह उद्योगाच्या दृष्टीनं सुद्धा महाड मतदारसंघ महत्वाचा असल्यानं इथं फक्त लोकांचे प्रश्न सोडवणारा नाही तर विजनरी लोकप्रतिनिधी गरजेचा आहे. त्यामुळे बंडाळीमुळे गोगावलेंची निगेटिव्ह झालेली इमेज, लोकसभेला घटलेला लीड, snehal jagtap यांचं नव्यानं तयार होणारं नेतृत्व हे सगळं यंदा गोगावलेंवर बुमरँग होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे shivsena विरुद्ध shivsena, ठाकरे विरुद्ध शिंदे, गोगावले विरुद्ध जगताप या लढतीत महाडचा कौल सध्या तरी निष्ठावंतांच्या बाजूने दिसतोय एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.